त्यामुळे चर्चाच झाली नाही तर त्या कोणत्या पक्षाला जागा जाणार, कोण उमेदवार राहणार यावर चर्चा करणंच योग्य नाही ना. मी शब्द विब्द देत नसतो आणि मी शब्द दिलेला नाही. इथंच मिटिंग झाली, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गाडे सर आम्ही उपस्थित होतो. जिल्ह्यामध्ये कुठल्या पक्षाला कुठली जागा जाती यापेक्षा आम्हाला महाविकास आघाडीचा आमदार निवडून आला पाहिजे, ही आमची जबाबदारी.
आहे पण ती जवळ येते. पारनेर मतदारसंघ कोणत्या पक्षासाठी आहे?
राज्यामध्ये एक महाविकास आघाडी आहे. ती महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आदरणीय थोरात साहेब असो, नाना पटोले असो, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी असो, यांच्या विचाराची ही महाविकास आघाडी आहे. त्यामुळे या महाविकास आघाडीमध्ये अजून जागा वाटपाबाबत कुठली चर्चा झालेली नाही. त्यामुळे चर्चाच झाली नाही तर त्या कोणत्या पक्षाला जागा जाणार, कोण उमेदवार राहणार यावर चर्चा करणंच योग्य नाही ना.
कारण काही दिवसापूर्वी सुषमा अंधारे यांनी अशी मागणी केली, अं, लोकसभेला आम्ही तुम्हाला मदत केली, तर अं, त्यावेळेस तुम्ही शब्द दिला होता की ती जागा शिवसेनेला.
नाही, मी शब्द विब्द देत नसतो आणि मी शब्द दिलेला नाही. इथंच मिटिंग झाली, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गाडे सर आम्ही उपस्थित होतो. त्यावेळेस मिटिंग झाली. काम करा, राजकीय ताकद देण्याची जबाबदारी माझी असेल, हे माझं त्या दिवशीचं वाक्य आहे. आज पण तेच वाक्य. आमचे शिवसेनेचे नगरसेवक इथं आहेत, आमचे शिवसेनेचे, आमचे राज्याचे युवकांचे नेते विक्रम भैया इथं बसलेले, हे सगळे मिटिंगला होते. भैया परदेशी होते. आमचे सगळ्यांचे नेते नगरसेवक, आमचे सिनियर मार्गदर्शक बाळासाहेब मोराटे होते. त्यामुळे काम करणाऱ्या माणसाला आम्ही राजकीय ताकद देणे ही आमची जबाबदारी. त्यामुळे उद्या जिल्ह्यामध्ये कुठल्या पक्षाला कुठली जागा जाती यापेक्षा आम्हाला महाविकास आघाडीचा आमदार निवडून आला पाहिजे, ही आमची जबाबदारी. उद्या शिवसेनेच्या वाट्याला पारनेर असू, नगर असू, अन्य कुठली पण जागा असू, ती वाट्याला गेल्यानंतर ती त्याला आमदार निवडून आणण्याची मी त्या महाविकास आघाडीचा खासदार म्हणून माझी जबाबदारी असणार आहे. उद्या काँग्रेसच्या वाट्याला गेली तरी आम्हाला ती सीट निवडून आणावं लागणार आहे.